झालंय नाही माहित मला. हा हा रडू की हसू असं झालं मला आता. तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करता का?
मला खेळायला नाही आवडत.
अरे नेट नाही चालत आहे, मग काय करू? मग तेवढं तर खेळा ना.
चिटिंग करून करून एक झाले.
मी चिटिंग नाही करत, तुम्ही चिटिंग करतात. तुम्ही चिटिंग करून करून एक होतात.
करून करून एक झालं बाबा.
खेळा आता, लास्टच आहे बाबा. आता नेट नाही चाललं तर गेलं खड्ड्यात. समजलं?
हम्म.
सारखं येते जाते, सारखं येते जाते, आता काय करायचं? हम्म. नाही, खेळू दे ना मला. असं काय करता? नुसते टच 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 करत राहताय.
याला कनेक्ट झालं, याला कट हे कर, हॉटस्पॉट डिस्कनेक्ट.
बस. अरे कुठे गेला हे? याला काय करायचं?
इथे कट कर ना.
कोणाच आहे? माझ्या नेटवर्कला काय झालंय मलाच माहित नाही, चालतच नाही. हाय, बोला कोणी असेल तर. शिट.
झाली 52 लोक झाली.
हम्म.
हा, ते बोल तिकडे गेलं.
हाय, कोणी आहे का नाही?
ते बंद कर, ते बंद कर. याच्यात थायपॅडला नको पाहू. ते कमेंट इथलं का बघ. 52 लोक आली, 52.
हे चांगलंच पकड, हातात पकड नाही,
अच्छी हूँ मैं, आप कैसे हो?
हातात पकड.
नमस्कार ताई, जेवण झालं का? हो झालं माझं जेवण. लाईक करा ना, लाईक नाही करत आहे कोणीच, लाईक नाही करत आहे. पाहिलं का, मोबाईल बघायचंय तर लगेच लगेच गेम ठेवून दिला.
मला हे आणून दे.
चा मी उद्या बोलणारच नाही, काही करा.
दही, दही आणून दे, दही.
सॉरी बाबा, माझा नेटवर्क प्रॉब्लेम चालू आहे, काय झालंय मलाच माहित नाहीये. अचानक बंद पडते, मध्येच चालतं मध्येच बंद पडते. Sorry sorry. लगेच गेम बंद केला.
ते गेम तू चिटिंग करून कुठे करते माझं किती ते किती वेळा, दोन तीन वेळा आता उडवलं ते माझं.
मी चिटिंग नाही करते, तुम्ही चिटिंग करताय.
काय करू?
<laughs> शांताराम ताई नमस्कार, कसे आहात? जेवण झालं का? जेवण करा, खुश राहा, हसत राहा, बिनधास्त बोलता. पुण्यावरून रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी दादा. हो झालंय माझं जेवण. अविनाश दादा. कोकणकर. ओके, आम्ही पण कोकणकरच आहे. तू एवढी क्यूट आहे ना. नका करू, नका करू, नो प्रॉब्लेम. <laughs> लाईक और सबस्क्राईब. Okay okay. जेवला काय? हो जेवली ना, तुम्ही जेवले का? हो नो प्रॉब्लेम. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नितीन दादा हाय बोला. दापोली ओके. बोला, जेवले का? Good evening. आता गुड नाईटची वेळ झाली आहे. <laughs> दादा, नितीन दादा, मला इंग्लिश नाही येत, मी शाळा कमी शिकली आहे, मला इंग्लिश नाही येत. मराठीत बोला ना तुम्ही, मी मराठी आहे. रोहन चव्हाण हाय. बाय. मी वसई विरार वरून आहे. हाय क्यूट हाय, खूप छान. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नालासोपारा. ओके. नालासोपाऱ्यात कुठे राहता? ताई राम राम. राम राम दादा. Bye. Good night. <laughs> नाही दुखत माझं तोंड. तोंड चालू ठेवावं लागतं. तोंड बंद केलं तर कसं होईल? अजिंक्य दादा. योगेश हाय. <laughs> निवास राठोड हाय. हॅलो बोला. जेवले का तुम्ही सगळे? कुठून बोलताय तुम्ही? ओके. हाय तायडे बोला. लखन दादा. तुम्ही कुठून? मी वसई विरार. नायगाव वर्तक नगर. ओके. हाय बोला. तू कशी आहे? मी एकदम मजेत आहे. अहमदनगर. ओके. अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर ना?
अहमदनगरचं
वैजापूर. मी तुमच्या वैजापूरला येऊन गेलेली आहे.
संभाजीनगर.
और ए संभाजीनगरला जाताना. <laughs> तुमच्या तिकडचे फार पूर्वी रस्ते इतके बेकार होते ना, खूपच भयानक होते. तुझं जेवण झालं का? हो झालं, माझं जेवण झालंय. ताई तुम्ही कुठून? वसई विरारवरून. घट बसणार आहेत. बसणार आहेत ना, अजून 2 दिवस आहेत घट बसायला. हाय बाळासाहेब सोनवणे. विकास पाटील, विकास माळी, विलास माळी हाय. मी सातारकर. ओके. ताईचं एज तुम्हीच सांगा आता किती आहे? चहा नाही आली बाबा, रस्ते पाहूनच नाही आली. हाय सगळ्यांना हाय. माझं गाव वसई विरार. मी मजेत आहे.
आली रे. मी लाईव्हला मगापासून 2 ते 3 वेळेस येऊन गेलेली आहे. पण माझ्याकडे नेटवर्कचा इश्यू झालेला आहे. काय झालं होतं माहित नाही. आता परत एकदा ट्राय मारला, म्हटलं आता बघू, आता जर झालं तर मग परत नाही येणार. पाऊस आहे का मुंबईला? दुपारी होता पण आता नाहीये. न्यू बनले ग रस्ते. ओके, मग आता नवीन रस्ते झाले असतील तर आम्ही येऊ लवकरात लवकर. नेम माझा वर्षा. हाय. सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. जेवण झालं का? हो झालं. ओळखले का मला? हो ओळखलं ना, तुम्हाला कसं काय विसरेल मी. <laughs> सांगलीकर कोण आहे का? मी आहे ना सांगलीकर. सुशांत हाय, आशिष माने हाय. बोला. उद्या पण सगळ्यांनी लाईव्हला या. <laughs> उद्या पण लाईव्हला या सगळ्यांनी. <laughs> नाही नाही, म्हातारी झाल्यावर नाही. मी आले होती तुमच्या तिकडे संभाजीनगरला, तिकडे जायला. तिकडून कितीतरी वेळेस गेलेली, पण एवढंच की रस्त्यांचा लय मोठा प्रॉब्लेम होता बाबा. खूप हाल व्हायचे. झालं जेवण? हो झालं माझं जेवण. म्हणजे आज खूप खुश दिसत असं. हो, आज मी खूप खुश आहे, कारण की उद्या माझा बर्थडे आहे, त्याच्यामुळे मी खूप खुश आहे. बरोबर ना? किती वाट बघितली दोन. <laughs> हो का? उद्या येणारच आहे मी लाईव्हला. काय जेवले? आज आम्ही नॉनव्हेज खाल्लंय. मला ना मुलं किती आहे? दोन आहे, दोन. पण आता ते माझ्या जवळ नाही राहत हं. माझ्या मम्मीच्या घरी आहेत बस. नाही ग, चांगले झाले. हो आता झालंच ते, कारण की त्यावेळेस चालू होते रस्ते, फार काम चालू होतं तिकडे. हेअरस्टाईल मस्त दिसते. Thank you, thank you, thank you. कुठून बोलते ताई? वसई विरारवरून बोलते ताई. हाय ताई, संतोषी फॅशन मराठी. बोला ताई, जेवल्या का तुम्ही? मी आली ती खूप दिवस झाले आता. आता तिकडे कोणीच नाही राहत. पहिले राहत होते त्याच्यामुळे सारखी तिकडेच होती मी. संभाजीनगरला कांचनवाडीत. फार दिवस काढले तिकडे. काय जेवणात बनवले होते? आज आम्ही नॉनव्हेज खाल्लंय, चिकन.
काय जेवण बनवले होते सांगा ना. Thank you. आज नाहीये, उद्या आहे माझा बर्थडे, आज नाहीये. ओके, जेवते ताई, जेवण करायला. ओके, जेवा ताई. भिवंडीवरून आहे, जवळच आहे मग आमच्या. हो. कोण असतं माझ्यासोबत? कोण असणार आहे? माझं लग्न झालेलं आहे. मग लग्न झाल्यावर माझा नवरा सोबत असतो. Thank you. माझी सिस्टर पण तिथं आहे. हो का? आम्ही पहिले राहत होतो, आता नाही कोणी राहत तिथे. कसे आहेत ताई? मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात? जेवले का तुम्ही? विलास माळी, ओके, बोला. कांचनवाडी, हो, कांचनवाडी राहत होतो ना, ते असे रो हाऊस टाईप बंगले होते ना, तिकडे राहत होतो. त्याच्यानंतर ती कांचनवाडीच्या अगोदर कुठे काहीतरी अजून होतं, तिथे भाजी मार्केट होतं, तिथं यायचं भाजी मार्केटला. बिडकीन, हा बिडकीन बिडकीन. आता मला जास्त आठवत नाही, पहिले राहत होते त्याच्यामुळे आता नाही आठवत जास्त. टी टाइम झालाय, पटकन आलं. हो का? आता टी टाइम झाला, बापरे. कसे उत्तर द्यायचं? द्यायचं. बोलायचं. काही बोलले तर. अ प्रत्येकाच्या घरात आई बहिणी असतातच. जर दुसऱ्या स्त्रियांना जाऊन बोलतो, तर स्वतःच्याच घरच्यांची इज्जत बाहेर काढून घेतो. जेवण झालं का तुमचं? रिंकूताई, कोण रिंकूताई? आमच्याकडे पाऊस नाहीये दादा. रवी दादा. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग. तुमचं आता गुड मॉर्निंग झालंय. आमच्या तर गुड नाईटची वेळ आली. तुमचे व्हिडिओ मस्त आहेत सगळे. Thank you. दाखव तुझे मिस्टर. कशाला दाखवू? ते लाईव्हला येत नाही, त्यांना नाही आवडत. हो का? बरं. हो. मस्त दिसते तू. Thank you. ताई, अहिल्यानगर नेवासा. ओके. तिकडचं एवढं नाही मला माहिती. अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर ना? जुनं नाव. जेवण झालं का तुमचे ताई? हो, झालं निखिल दादा, तुमचं झालंय का? कृष्ण थोरात, हाय दादा, बोला. हो.